आम्हाला तुझ्यासारखे पापी स्नान केल्याच्या नंतर आम्ही मलिन होतो, म्हणून आम्हाला सुचिरभूत होण्याकरता संताकडे जावं लागतं, संतांची सेवा करावी लागते, संतांचं दर्शन घ्यावं लागतं, मग आम्ही मूळ स्वरूपाला प्राप्त होतो. मग पुंडलिकरायाने विचार केला, सर्व तीर्थ जर यांच्या आश्रमात येतात संतांच्या, तर आपण कशाला तीर्थ
तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ, तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ,
तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ, तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ,
नित्य काळ, तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ, तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ,
तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ, तीर्थ त्यांची वाट पाहती नित्य काळ.
भावया निर्मळ आपणासी, भावया निर्मळ आपणासी, तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार,
भावया निर्मळ
कोण तो विचार,
तेथे माझा काय कोण तो विचार.
तीर्थ त्याची वाट पाहते नित्यकाळ, भावया निर्मळ आपणासी, भावया निर्मळ आपणासी.
पाहते
निर्मळ आपणासी,
भावया निर्मळ आपणासी.